नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे श्रीयंत्राची विस्तृत माहिती. श्रीयंत्राचा उल्लेख तंत्रराज, श्री ललितोपाख्यान, त्रिपुरोपनिषद, ब्रह्मांड पुराण इत्यादी धार्मिक ग्रंथात आढळतो. महापुराणात देवी भगवतीस श्री ललिता देवी महात्रिपुरसुंदरीचे प्रतीक मानले आहे. याच पुराणात वर्णित देवी महात्रिपुरसुंदरीने सांगितले आहे की श्रीयंत्र माझी शक्ती, माझे प्राण, माझा आत्मा तसेच माझे स्वरूप आहे. श्रीयंत्राच्या प्रभावानेच मी पृथ्वीतलावर वास करीत आहे. श्रीयंत्रात 2916 देवी देवतांची सामूहिक अदृश्य शक्ती विद्यमान असते. यासाठी या यंत्राला यंत्रराज, यंत्रशिरोमणी, षोडशी यंत्र व देवतार असेही म्हटले जाते. गुरु दत्तात्रय व ऋषी दुर्वास यांनी श्रीयंत्रास मोक्षदाता म्हटले आहे. कुठल्याही यंत्रास समजून घ्यायचे असेल तर ज्याप्रमाणे शरीर व आत्मा एकमेकांस पूरक आहे, त्याप्रमाणे देवी देवता व त्यांचे यंत्र एकमेकांस पूरक आहे. यंत्रास देवतेचे शरीर व मंत्रास आत्मा म्हटले जाते. यंत्र आणि मंत्र या दोघांनी युक्त सामूहिक उपासना त्वरित फलदायक होते. ज्याप्रमाणे मंत्राची शक्ती त्याच्या ध्वनीमध्ये असते, त्याप्रमाणे यंत्राची शक्ती त्याच्या रेषा व बिंदूंमध्ये असते. श्रीयंत्राची निर्मिती दोन प्रकारे केली जाते. एक, मधून बाहेरच्या दिशेकडे आणि दोन, बाहेरून मध्याकडे. श्रीयंत्रात 9 त्रिकोण अथवा त्रिभुज असतात, जे निराकार आणि शिवाचे मूळ प्रकृतीचे द्योतक आहे. मुख्यतः दोन प्रकारचे श्रीयंत्र तयार केले जातात. एक, सृष्टीकर्म, दोन, संहारकर्म. सृष्टीकर्मानुसार तयार केलेल्या श्रीयंत्रात 5 ऊर्ध्वमुखी त्रिकोण असतात, ज्यांना शिवत्रिकोण म्हणतात, जे ज्ञानेंद्रियाचे प्रतीक आहे. हे अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतात. 4 अधोमुखी त्रिकोण असतात, त्यांना शक्ती त्रिकोण म्हटले जाते. हे पहिलं प्राण, दुसरे मज्जा, तिसरं शुक्र, 4 जीवन यांचे द्योतक आहे. हे जलतत्वाचे प्रतिनिधित्व करतात. संहार क्रमानुसार तयार केलेल्या श्रीयंत्रात 4 ऊर्ध्वमुखी त्रिकोण शिवत्रिकोण असतात. हे श्रीयंत्र काश्मीर संप्रदायात कौल मतेचे अनुयायी उपयोगात आणतात.
श्रीयंत्र तयार करताना 9 त्रिकोण अशा प्रकारे होतात की त्यापासून छोटे 43 त्रिभुज तयार होतात, जे अलग अलग 43 देवतांचे प्रतिनिधित्व करतात. मध्याच्या सर्वात लहान त्रिकोणात एक बिंदू असतो, जो समाधीचं सूचक असतो. अर्थात हे शिवशक्तीचे संयुक्त रूप आहे. हे आकाश तत्वाचे सूचक आहे. बिंदूच्या सभोवताली जे 43 त्रिकोण होतात ते योग मार्गानुसार 10 यम, 10 नियम, 8 आसन, 5 प्रत्याहार, 5 धारण, 3 प्राणायाम, 2 ध्यान असे असतात. या त्रिभुजाच्या बाहेरून 8 कमलदलाचा समूह असतो. याच्या चौफेर 14 कमलदलाचा समूह असतो. या सर्वांच्या बाहेरून भोपूर आहे. मित्रांनो, मनुष्य शरीराप्रमाणे श्रीयंत्राच्या रचनेत ही 9 चक्रे असतात, ज्याचा क्रम मधून बाहेरकडे अशा प्रकारे आहे. केंद्रस्थ रक्त लाल, नंतर पिवळा त्रिकोण जो सर्वसिद्धी प्रद नावाने ओळखला जातो, नंतर हिरव्या रंगाचे 8 त्रिकोण जे सर्व रक्षाकारी नावाने ओळखले जातात, नंतर 10 काळ्या रंगाचे त्रिकोण जे सर्व रोग नाशक म्हणून ओळखले जातात, नंतर लाल रंगाचे 10 त्रिकोण सर्वत्र सिद्धीचे प्रतीक आहे, नंतर 14 निळ्या रंगाचे त्रिकोण सौभाग्यदायक आहे, नंतर 8 गुलाबी रंगाचा कमलदल समूह दुःख शोक निवारणाचे प्रतीक आहे, नंतर 16 पिवळ्या रंगाचा कमलदल समूह इच्छापूर्तीचे प्रतीक आहे. शेवटी सर्वात हिरव्या रंगाचे भोपूर त्रैलोक्य मोहन नावाने ओळखले जाते. या 9 चक्राची अष्टयात्री 9 देवींची नावे याप्रमाणे आहेत. 1 त्रिपुरा, 2 त्रिपुरेशी, 3 त्रिपुरसुंदरी, 4 त्रिपुरवासिनी, 5 त्रिपुराश्री, 6 त्रिपुरामालिनी, 7 त्रिपुरासिद्धा, 8 त्रिपुरांबा आणि 9 महात्रिपुरसुंदरी. श्रीयंत्राचे फायदे. 1. शास्त्रात म्हटल्याप्रमाणे केवळ श्रीयंत्राच्या अद्भुत शक्तीच्या कारणाने या यंत्राच्या दर्शनाने त्यापासून लाभ मिळण्यास सुरुवात होते. 2. श्रीयंत्र तिजोरीत अथवा देवघरात स्थापन करून दररोज पूजन करून कमळगट्ट्याच्या माळेवर लक्ष्मी मंत्र श्रीसूक्त केले असता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धन संकट दूर होतात.
3. हे यंत्र मनुष्यास धर्म, अर्थ, काम, मोक्ष देणारे आहे. या यंत्राच्या कृपेने मनुष्यात अष्टसिद्धी व नवनिधीचा प्राप्ती होते. 4. श्रीयंत्राच्या पूजनाने सर्व रोगाचे शमन होते आणि शरीराची कांती निर्मल होते. 5. ह्या यंत्राच्या पूजनाने पंचतत्वावर विजयाची प्राप्ती होते. 6. श्रीयंत्राचे श्रद्धायुक्त पूजनाने अडकलेले कामे पूर्णत्वास जातात. भाग्य उजळून जगातील सर्व भौतिक सुखाची प्राप्ती करून देणारे श्रीयंत्र हे एकमेव महान यंत्र आहे. या यंत्रास यंत्रराज असेही म्हटले तरी वावगे होणार नाही, कारण जवळजवळ सर्वच कार्याकरिता या यंत्राचा विशेष वापर होतो. आरोग्यापासून ते संतती तसेच अगदी राजपाट आणि इतरांवर शाप पाडण्यासाठीही या यंत्राचा विशेष उपयोग होतो. श्री म्हणजे लक्ष्मी. ही लक्ष्मी 8 प्रकारे माणसास सहाय्यभूत ठरते, म्हणून तिला अष्टलक्ष्मी असेही म्हटले जाते. श्रीयंत्राचे मुख्यत्वे 5 प्रकार पडतात. 1. भूयंत्र, 2. मेरुयंत्र, 3. प्रतलयंत्र, 4. मेरुप्रस्तरयंत्र आणि 5. विभाजित पृष्ठयंत्र. ब्रह्मांड पुराणात याचे वर्णन असून श्रीसुक्तातील प्रत्येक मंत्राचे सामर्थ्य या यंत्रात आहे. यंत्राचा सर्वच भागावर देवता विराजमान असून या एका यंत्राच्या पूजनाने या सर्व देवता प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात व आपले जीवन सुखी करतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, तसेच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण यानंतरची जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल. माझी ही माहिती संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय माता की.